ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नसलेल्या डिव्हायडरच्या रंगरंगोटी प्रकरणी केडीएमसीचे कार्यकारी अभियंत्यास नोटीस. कल्याण स्टेशन परिसरात नसलेल्या डिव्हायडरची रंगरंगोटी करून कंत्राटदाराला बिल देण्यात आली आहेत. या प्रकरणी केडीएमसीचे शहर अभियंता अनिता परदेशी यांनी खुलासा केला. या प्रकरणी संबंधित कार्यकारी अभियंत्यास नोटीस बजावण्यात आली आहे. कार्यकारी अभियंत्यांकडून खुलासा मागवण्यात आला आहे. खुलाशानंतर कारवाई केली जाईल, अशी माहिती शहर अभियंत्या अनिता परदेशी यांनी दिली. पाहूया पुढे ते काय म्हणतात.
जे काम झाले नाही डिवायडर आणि रंगरंगोटीचे काम, त्यासाठी बिल, लाखांचा बिल काढण्यात आले, काय आपण?
कालच माझ्याकडे उल्हास भोईर साहेबांचं आंदोलनासाठी पत्र आलं होतं. त्या अनुषंगाने मी कार्यकारी अभियंत्यांना खुलासा मागवलेला आहे. त्यांची तक्रार आहे की गुरुदेव हॉटेलच्या इथे डिवायडरचं काम करून रंगरंगोटी करून बिल काढलं आहे असं. कार्यकारी अभियंता आता त्यांचा रिपोर्ट देतील. ॲक्च्युअल MBमध्ये काय रेकॉर्डिंग झालेलं आहे, कामाचा स्कोप काय होता, नेम ऑफ वर्क कदाचित वेगळं असू शकतं, पण काम करताना काय आयटम्स घेतलेले आहेत आणि बिल कसं दिलेलं आहे, त्याचा एकदा रिटर्न खुलासा प्राप्त झाला की पुढील कारवाई करण्यात येईल.